नमस्कार मंडळी, मराठी किचन कट्टा या यूट्यूब चॅनलवरती आपले अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण उकडीचे मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हे मोदक अगदी साधे, सोपे आणि झटपट असे होणारे आहेत. अगदी तुम्ही पहिल्या वेळेस जरी करणार असाल तरी पण तुम्हाला हे मोदक जमणार आहेत. तर हे मोदक आपण कळी न पाडता अगदी साच्याच्या साहाय्याने झटपट अशा पद्धतीने बनवणार आहोत. तर यासाठी लागणारे साहित्य आणि योग्य प्रमाण किंवा मग उकड कशी काढायची ही सगळी पद्धत मी योग्य पद्धतीने तुम्हाला सांगितलेली आहे. त्यामुळे आपली जर उकड परफेक्ट झाली किंवा असेल तरच मोदक हे छान होतात. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, यामध्ये मी तुम्हाला सर्व माहिती सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी आपण मोदकासाठी लागणारं जे सारण आहे तर ते बनवून घेऊयात. तर इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये एक चमचा आपल्याला तूप घालायचं आहे आणि इथे एक चमचा मी खसखस घेतलेली आहे. तर खसखस आपल्याला हलकीशी यामध्ये गरम करून घ्यायची आहे. आता खसखस थोडीशी हलकी गरम झाली की त्यामध्ये आपण ओलं खोबरं घालणार आहोत. तर इथं ओलं खोबरं तुम्हाला दोन वाटी घालायचं आहे. दोन वाटी खोबऱ्यासाठी इथे एक वाटी आपल्याला गूळ लागणार आहे. तर हे प्रमाण अगदी योग्य आहे. तुम्ही कुठलं पण वाटीचं किंवा कपाचं एकच मेजरमेंट घ्या, त्यानुसार जेवढं आपण खोबरं घेतलं असेल त्याच्या अर्धा आपल्याला गूळ घालायचा आहे. यामुळे काय होतं की सारण आपलं एकदम परफेक्ट होतं, सारणाला अजिबात पाणी सुटत नाही. तर आपल्याला हे खोबरं जे आहे ते ओलसरपणा याच्यातला थोडासा आपल्याला कमी करायचा आहे, म्हणून त्यासाठी अगदी दोन ते तीन मिनिटासाठी फक्त हलकंसं याला आपल्याला या खोबऱ्याला परतवून घ्यायचं आहे. तर दोन ते तीन मिनिटं आपले झालेले आहेत. आता आपण यात गूळ घालूया. तर इथे मी दोन वाटी खोबरं घेतलं होतं, त्यासाठी मी इथं एक वाटी गूळ घेतलेला आहे. आता गूळ आपल्याला बारीक असा कट करून घ्यायचा आहे किंवा तुमच्याकडे किसणी असेल तर तुम्ही किसणीने पण याला बारीक असा करू शकता. त्यामुळे काय होतं की गूळ लवकर मेल्ट होण्यास मदत होते किंवा सारण आपलं लवकर तयार होतं, जास्त वेळ असा लागत नाही. तर आता याला कंटिन्यू असं मिक्स करत राहायचं आहे, कारण गूळ हा खाली डागू शकतो किंवा लागू शकतो. त्यामुळे हे कमी गॅसवरती ही सगळी आपल्याला प्रोसेस करायची आहे. हे पहा, तर तयार झालेलं आहे आपलं हे मिश्रण. तुम्ही पाहू शकता सारण आपलं मोदकाचं तयार झालेलं आहे. तर यामध्ये मी आता वेलची पूड घातलेली आहे. तर तुम्हाला हवं असेल तर या स्टेपला तुम्ही थोडेसे काजू, बदाम, ड्रायफ्रूट तुम्हाला जे आवडत असतील ते सुद्धा इथं आपण ॲड करू शकतो. तर हे घातल्यानंतर आपल्याला चांगलं असं परत एकदा दोन ते तीन मिनिटासाठी हलकंसं परतवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये अजिबात तुम्हाला कुठेच पाणी दिसणार नाही आहे. म्हणजे आपलं जे सारण आहे किंवा गुळाचं जे प्रमाण आहे ते एकदम परफेक्ट झालेलं आहे. गूळ जर जास्त झाला तर सारणाला पाणी सुटतं आणि लगेच कढईतून याला बाजूला काढून घ्यायचं आहे. जर कढईमध्ये असंच आपण ठेवलं तर खाली ते चिटकतं किंवा सारण आपलं कडक तयार होतं. आता यानंतर इथे मी दुसरी कढई ठेवलेली आहे. तर यामध्ये आपण दूध घालणार आहोत. तर इथे मी एक वाटी दूध घातलेलं आहे. तर दूध आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. हलकीशी याला उकळी आली की तर दूध घेताना सुद्धा एकच वाटीचं प्रमाण किंवा कपाचं असं प्रमाण ठेवा, त्याने एक वाटी आपल्याला दूध घ्यायचं आहे. आता दूध हलकंसं गरम झालं की यामध्ये एक चमचा आपल्याला तूप घालायचं आहे आणि थोडंसं यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुपामुळे काय होतं की आपल्या पिठाला किंवा मोदकाला खूप छान अशी चकाकी येते. तर हे पहा, आता छान अशी उकळी आलेली आहे. आता इथे आपण तांदळाचे यामध्ये पीठ घालणार आहोत. तर याला उकळी आली की गॅस बंद करायचा आहे आणि लगेच आपण याच्यामध्ये पीठ घालून घेणार आहोत. तर पीठ घालताना यामध्ये लगेच आपल्याला घालायचं आहे आणि असं मिक्स करायचं आहे. गाठी अजिबात होऊ द्यायच्या नाहीये, जरी झाल्या तरी नंतर त्या आपल्याला लगेच अशा फोडून काढायच्या आहेत. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला लवकर असं पटापट सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने तुम्ही पाहू शकता याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झालं की गरम गरमच याला दोन ते तीन मिनिटासाठी आपण लगेच झाकून ठेवणार आहोत. तर हे पहा, आता मी याला झाकून ठेवते आहे दोन ते तीन मिनिटासाठी. याला आपण झाकून ठेवलेलं आहे. आता पाहूया, दोन ते तीन मिनिटं झालेले आहेत. आता याला आपण साईडला काढून घेऊयात. आता हे एका ताटामध्ये हे सगळं मिश्रण आपण काढून घ्यायचं आहे आणि गरमच आहे त्यामुळे लगेच हात लावू नका, चटका बसेल. तर एका चमच्याच्या साहाय्याने किंवा ग्लास किंवा वाटीच्या साहाय्याने याच्यातल्या ज्या गाठी आहेत तर त्या सगळ्या आपल्याला मोडून काढायच्या आहेत आणि आपल्याला घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे थोडं थोडं पाणी लावून. तर हे पहा, अशा पद्धतीने मी घट्ट असा गोळा मळून घेतलेला आहे या पिठाचा, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने आपल्याला याचा गोळा मळून घ्यायचा आहे तांदळाच्या पिठाचा. आता याचे छोटे छोटे आपण बॉल बनवून घेऊयात. तर हे पहा, लिंबा एवढ्या आकाराचे असे छोटे छोटे बॉल आपण बनवून घेतलेले आहेत. तर आता मोदक पण बनवून घेऊयात. तर हे बघा, मी साचा घेतलेला आहे. तर तुम्ही याला फोल्ड करून याच्यामध्ये सुद्धा पीठ घालू शकता किंवा असं पण घालू शकता. तर मी अशा पद्धतीने यामध्ये सगळं पीठ घालून घेते आहे. तर असे मोदक खूप लवकर होतात, खूप झटपट होतात. बऱ्याचदा आपल्याला कळ्या जमत नाहीत. उकडीचे मोदक तर आपल्याला बनवायचे असतात, पण कळ्या जर बनवायच्या म्हटलं किंवा कळ्या घालायच्या म्हटलं तर खूप वेळ लागतो त्याला.
त्यामुळे ही पद्धत अगदी साधी, सोपी आणि लवकर अशी होणारी आहे. तर यामध्ये आपण आता सारण भरून घेऊयात. तुम्ही पाहू शकता खूप मस्त हे मोदक होतात, अगदी झटपट होतात आणि चवीला खूप अप्रतिम लागतात. तर या Ganesh चतुर्थीला तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की ट्राय करा. या पद्धतीने बनवलेले मोदक सगळ्यांनाच आवडतील. तर हे पहा, अशा पद्धतीने याला दाबून घ्यायचं आहे आणि मागून पण थोडंसं पीठ आतमध्ये घालून घ्यायचं आहे. चांगलं असं प्रेस करायचं आहे. तुम्हाला दाखवते एक मोदक उघडून मी. हे पहा किती सुरेख दिसतोय मोदक, मस्त तयार झालेला आहे आपला उकडीचा मोदक. आता याच पद्धतीने मी सगळे मोदक बनवून घेतलेले आहेत. हे पहा, तुम्ही पाहू शकता. आता आपण याला उकडायला ठेवूया. तर त्यासाठी मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे खाली आणि चाळणीमध्ये मी कपडा अंथरलेला आहे. तर आपल्याला हे मोदक पाण्यामध्ये यासाठी डुबवून ठेवायचे आहेत जेणेकरून याला मोदकांना क्रॅक्स जात नाहीत, त्यामुळे पाण्यामध्ये डीप करून ठेवायचे आहेत. तर तुमच्याकडे केळीचं पान किंवा हळदीचं पान असेल तरीसुद्धा तुम्ही मोदकांच्या खाली ठेवू शकतात. आणि जर काहीच नसेल तर असा एखादा सुती कपडा असेल तर तो आपल्याला ठेवायचा आहे. आणि एक दहा मिनिटासाठी याला आपण वाफ करून घेणार आहोत. तर हे पहा, दहा मिनिटं झालेले आहेत, आपले उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. पहा किती मस्त रंगसुद्धा किती सुरेख आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण याला काढून घेऊया. मी तुम्हाला एक मोदक दाखवते. हे पहा, अगदी झटपट आणि एकदम सोप्या पद्धतीने हे उकडीचे मोदक तयार होतात. साच्यामध्ये अगदी झटपट या पद्धतीने हे मोदक तयार होतात. तर या Ganesh चतुर्थीला तुम्ही पण या पद्धतीने हे मोदक नक्की ट्राय करा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि मी सांगितलं होतं तुम्हाला की मी यासाठी कुठला तांदूळ वापरला आहे, तर मी यासाठी दोन वाटी आंबेमोहर तांदूळ वापरला आहे, एक वाटी इंद्रायणी आणि एक वाटी राशनचा, असे तिन्हींचं प्रमाण घेऊन आपल्याला स्वच्छ असा धुवून आणायचा आणि मग नंतर तो दळून घ्यायचा आहे. तर हे तांदळाचं असं योग्य असं प्रमाण आहे. या मिक्स तांदळामुळे आपल्या उकडीला किंवा मोदकांना खूप छान अशी चिकाटी येते, चिकटपणा येतो आणि छान असा सुगंधसुद्धा येतो, म्हणून हे प्रमाण अगदी योग्य आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.